सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अधिराज ईशानच्या गुंडांची धुलाई करत असतो. त्याचवेळेला एक गुंड हा हातात अवजार घेऊन येतो. त्याचवेळेला अधिराजच्या तो तापट चेहरा पाहून तो तिथेच त्याचं सगळे हत्यारं टाकतो आणि तिथून नंतर पळ काढतो. आता त्यानंतर इथे ईशान पुरता घाबरलेला असतो. अधिराजने सगळ्याच गुंडांना मारलंय, आता तो त्याच्यापर्यंत पोचणार म्हणूनच ईशान धावायला निघालेला असतो. त्याचा पाठलाग करत असताना अधिराजला समोर नित्या दिसते. आता तो नित्याकडे धाव घेतो आणि त्यानंतर मग नित्याचा हात वगैरे तो रशीने सोडवतो. नित्याच्या तोंडाला रुमाल बांधलेला असतो, तो बाजूला करतो आणि त्यानंतर तिला नीट बसवतो. इथे ईशान हा पुढे जाऊन स्वतःचा मास्क थोडा वेळ काढतो, श्वास घेतो आणि पुन्हा मास्क लावून पळायला लागतो. त्याच वेळेला आता इथे नित्याला तो उठून बसवतो आणि इथेच बसा असं सांगतो. त्याच वेळेला इथे आता नित्या ही उठून बाजूला बसते. ती खूपच घाबरलेली असते आणि त्यानंतर आता ईशान हा धावत सुटलेला असतो आणि अधिराज त्याचा मागून पाठलाग करत असतो. ईशान मुठीत जीव घेऊन आता जोरदार पळत असतो. अधिराजही वाऱ्याच्या वेगानेच त्याचा पाठलाग करायला लागतो. आता गावामध्ये दोघंही पोचलेले असतात. एके ठिकाणी होळी सुरू असते. तिथेच आता तो धावतो. ईशान धावल्याबरोबर अधिराज त्याच्या हाताला पकडण्याचा प्रयत्न करू लागतो. मात्र आता अधिराज हा कसाबसा त्याला पकडायला जाणार तेवढ्यातच ईशान पुढे पळत समोरून जोरात गाडी येत असते. त्या गाडीचा आता जोरात धक्का हा अधिराजला लागतो आणि तो तिथल्या तिथे उडवला जातो आणि खाली पडतो. त्याच वेळेला इथे आता बाहेर शालिनी येते आणि अधिराजला समोर गुलाल उडत असल्यामुळे काहीही दिसत नसतं. आता पटकन शालिनी ही गाडीच्या बाहेर उतरते आणि त्यानंतर म्हणते की आजूबाजूला बघून होळी खेळता येत नाही का? जीव गेला असता तर बरं झालं, थोडक्यात वाचलं, नाही तर वेगळाच लाल रंग उडाला असता, असं ती म्हणते आणि त्याला ओरडत असते. तर ईशान स्वतःचा मास्क काढून तिकडे बघत असतो. त्यानंतर आता जेव्हा पुन्हा शालिनी गाडीत बसायला निघालेली असते त्याच वेळेला तिला समोर अधिराज दिसतो. आता अधिराजला पाहिल्यावरती तिला जबरदस्त धक्का बसतो आणि पुन्हा आता देवीचं रूप तिच्यासमोर येऊ लागतं. सगळ्यांनी तिला संकेत दिलेले असतात की तुझा भूतकाळ तुझ्या समोर येणार आहे हे आठवतं. अधिराज हा समोर बघत असतो, परंतु होळीच्या रंगांमुळे त्याला काहीही दिसत नसतं. तर इथे शालिनीला तिचे जुने दिवस आठवतात. तिला जयदीप म्हणालेला असतो की तू काहीही वाकडं करू शकणार नाही, माझ्या आणि गौरीच्या मध्ये तू यायचं नाहीस, तू नीचबाई आहेस, हे सगळं तिला बोलणं आठवतं. अधिराज आता समोर तो माणूस निघून गेला की नाही पळून हे बघत असतो. त्याच वेळेला शालिनी म्हणते की जयदीप, हा जयदीप आहे का, असं म्हटल्यावरती तिच्या आता थरकाप उडायला लागतात. त्यानंतर इथून आता अधिराज हा उठण्याचा आणि पळण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यातच मध्ये जोरात गुलाल उधळला जातो. आजूबाजूला शालिनी बघायला लागते की नेमकं हे सगळं काय चालू आहे. तर तिथून आता अधिराज हा उठून पुन्हा ईशानचा पाठलाग करण्यासाठी जात असतो. त्याच वेळेला शालिनीला आठवतं की ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या खूप मागे घडून गेलेल्या आहेत आणि खरंच जयदीप हा जिवंत आहे का? ती पुन्हा गाडीत येऊन बसते आणि तिला तिचा पुन्हा त्रास व्हायला सुरुवात होतो आणि ती पटकन बॅगमधून तिच्या गोळ्या काढते आणि त्या तिच्या तोंडात घालते आणि तितक्यात तिला थोडं मग बरं वाटतं. नंतर आता अधिराज हा तो माणूस पळून गेलेला असतो, ते सोडूनच तो आता नित्याकडे येतो. नित्या तिथेच बसून असते, एकटी झाडापाशी रडत बसलेली असते. आता नित्याला पाहिल्यावरती अधिराजचं मन खूपच हेलावतं. तो म्हणतो की तुम्हाला त्याने काही केलं तर नाही ना? नित्या उठते आणि उठून ती अधिराजला मिठी मारायला लागते आणि मिठी मारून रडत म्हणते की अधिराज, मला खूप भीती वाटते, आज जर तू आला नसतास तर माझं काय झालं असतं अधिराज, असं म्हणून ती रडायला लागते. तर अधिराजही स्वतःचे डोळे बंद करून घेतो. नित्या जवळ आलेली पाहून त्याला बरं वाटत असतं, मात्र तो तिच्या डोक्यावरून हात फिरवणार तितक्यात नित्या पटकन बाजूला होते आणि म्हणते की सॉरी, मला माफ कर आणि हे जे सगळं काही केलंस माझ्यासाठी त्याबद्दल thank you, तेव्हा मी येते असं म्हणून ती निघून चाललेली असते. अधिराज म्हणतो की एक मिनिट थांबा, मी तुम्हाला रेस्ट हाऊसवर माझ्या गाडीवर सोडतो असं म्हणून आता अधिराज पुढे जातो आणि अधिराजचा तोच स्वभाव पाहून नित्या आणखी त्याच्या प्रेमात पडत चाललेली असते. इथे रावसाहेब आता ईशानला टोमणे देत म्हणतो की काय गरज होती मी म्हणतो की हे सगळं करण्याची, तुम्हाला मी सांगितलं होतं ना की तुम्ही या समध्यामध्ये नका पडू, तुमच्यासारख्यांचं काम नाही होते, पण तुम्ही काही ऐकाल तर शपथ ना, कोल्हा घालून चाललेले त्या नित्याला मारायला. तेव्हा मग आता ईशान संतापातच म्हणतो की ओ रावसाहेब शांत बसा, बघितलं ना मी काय केलं ते. तेव्हा मग आता रावसाहेब म्हणायला लागतो की अधिराजच्या हाताला लागला नाहीत म्हणून नशीब. मग तो म्हणतो की लागलोय का मी अधिराजच्या हाताला तर नाही. तेव्हा मग आता वसुंधरा म्हणायला लागते की अहो तुम्ही कशाला घाबरताय साने साहेब, तुम्हाला कळत नाही, रावसाहेब बरोबर बोलतायत. हे जर सगळं तुम्हाला त्या अधिराजने पकडलं असतं तर ते कितक्याला गेलं असतं, त्याने तुम्हाला जिवंत सोडलं नसतं. शिवाय नित्या दिदीचं काय याचा विचार केलाय का? तेव्हा तो पुढे काहीच बोलत नाही. वसुंधरा म्हणते की तुम्हाला त्या राजचा बंदोबस्त लावायचा आहे ना? तेव्हा रावसाहेब म्हणतो की हो, त्याचाच बंदोबस्त लावायचा आहे, आज जर तो नसता तर माझं काम फत्ते झालं असतं. त्याच वेळेला मग ती म्हणते की काळजी करू नका, 4-5 दिवसातच राजवर कशी वेळ येते ते बघा, मी त्याचा पूर्णपणे निकाल लावणार आहे, चारी बाजूने त्याची कशी कोंडी होते ते बघा, असा त्याच्यावर दुष्काळांचा पाऊस पडणार आहे ना की चारी बाजूने संकट आल्यावर काय करू हे त्याला समजणार नाही. तर इथे शालिनी घाबरलेली असते आणि तिला त्या बाईचं गोष्ट आठवत असते की नियतीने तुला इथे आणलं आहे, ती तेही तुला सोडणार नाही आणि मनगटातली हाडं आणि पायातलं कडं तुझं काहीही वाचवू शकणार नाहीत असं शालिनीला तिने सांगितलेलं असतं.
तर इथे शालिनी ही गाडीच्या बाहेर उतरते आणि ती पुन्हा मुंबईच्या दिशेने निघालेली असताना विचार करते की मी नेमकं काय करते, मी चुकते का? मला तर जो सल्लागाराने दिलेला पत्ता होता तो तर मुंबईचा होता, तिथेच माझा अंत आहे. मला पुन्हा तिकडेच त्या साईडला आमगावला गेलं पाहिजे, कारण जर तो जयदीप असेल तर त्याचा पुन्हा निकाल लावला पाहिजे, असं म्हणून ती निघते. नित्या आल्याबरोबर राजमा तिच्याजवळ येते आणि तिला मिठी मारते. नित्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला आता अधिराज येतो आणि म्हणतो की राजमा, अण्णा कसे आहेत, काय करतायत ते? तेव्हा ती म्हणते की झोपले आहेत. नंतर अधिराज म्हणतो की आज जर प्रसंगावधान राखून तू जर मला फोन केला नसतास ना तर खूप चुकीचं घडलं असतं. तेव्हा ती विचारते की काय झालं होतं मॅडमच्या बाबतीत? तेव्हा मग आता तो सांगतो की त्या रावसाहेबने जे तुझ्या बाबतीत केलं होतं ना तेच आज नित्या मॅडमच्या बाबतीत झालं. तेव्हा मग आता तो अण्णांना भेटायला निघालेला असतो. तेवढ्यातच जाता जाता नित्याला म्हणतो की जे काही घडून गेले त्याचा जास्त विचार करू नका आणि तो आतमध्ये जातो. तर इथे पाहुणी आणि सावरी येतात. सावरी म्हणते की आई, तितक्यात विमल म्हणते की चला रंग खेळून झाले असतील तर आंघोळ्या करून घ्या. समोर पाहुणीला बघते तर पाहुणीच्या अंगावर एकही चेहऱ्यावर रंग नसतो. तेव्हा मग विमल विचारते की काय गं पाहुणे, तुम्ही रंग खेळायला गेल्या होता ना, मग कलर का नाही लागला? तेव्हा सावरी म्हणते की अगं तिची होळी अजून सुरूच नाही झाली, दाद्याने रंगच नाही लावला. तेव्हा मग पाहुणी म्हणायला लागते की किती वेळा रंग लावायचा होता पण त्याने लावला नाही. खरं तर हे सगळं त्या नित्यामुळेच घडलं असेल, तीच मांजर बनून आडवी आली असेल सगळ्याला, म्हणूनच हे घडलंय. तेव्हा मग आता हे सगळं घडत असताना पाहुणी तिला रागाने भांगत असताना विमल म्हणते की अगं बाळा इतकं चिडायचं नाही, त्यात काय. तर आता पाहुणीला सगळे सीन आठवतात जेव्हा जेव्हा कलर लावताना अधिराजने हात मागे घेतलेला असतो. आता पाहुणी मालीला आवाज देते आणि म्हणते की थांब इकडं. तिच्या हातात गुलालाचं ताट घेते आणि तो गुलाला तर स्वतःच्या चेहऱ्याला लावते आणि पूर्ण केसांपासून खालपर्यंत ओतून घेते. हे पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो आणि पाहुणी चिडूनच आतमध्ये निघून जाते. आता विमल म्हणते की काय करावं या मुलीचं. इथे नित्या खूपच घाबरलेली असते. राजमा तिला समजवते आणि म्हणते की अजिबात घाबरू नकोस. तेव्हा राजमाला ती म्हणते की खरंच तुम्ही सगळे किती चांगले आहात आणि मी अधिराजशी किती चुकीचं वागली आहे. अधिराज माझ्याशी किती चांगलं वागतोय, मी त्याचा विश्वासघात केला आणि त्याच्या बाबतीत त्याने मला नेहमीच प्रेम दिलं होतं. सगळ्या गावासमोर मी त्याचा विश्वासघात केला गं, आणि या सगळ्यामुळे मला खूप वाईट वाटते आता. आज जर अधिराज नसता तर माझं काय झालं असतं ना खरंच मला माहीत नाही, असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर राजमा तिचा हातात हात घेऊन तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा नित्या म्हणते की तुम्ही सगळे खूप चांगले आहात, पण मी सगळ्यांशी खूप चुकीचं वागले याचा मला आता खूप पश्चाताप होतो आहे आणि प्रत्येक वेळेला अधिराजने माझी हाक ऐकलेली आहे. मी कोणत्याही संकटात असताना तोच माझ्या मदतीला धावून येतो, पण मी काय केलं तर त्याची जमीन बळकावून त्याला धोका दिला आहे. पण नाही, हे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली मला समजलं आहे, असं म्हणून नित्याला आता तिच्या सगळ्या चुका उमगलेल्या असतात.
तेवढ्यातच तिथून ईशान मुद्दामच धावून येण्याचं नाटक करतो आणि म्हणतो की नित्या, नित्या तू ठीक तर आहेस ना? त्याच वेळेला आता इथे तुला काही झालं नाही ना असं विचारल्याबरोबर ती म्हणते की नाही, मी तुझ्यासमोर उभी आहे ही बघ आणि मला काहीच झालेलं नाही, प्लीज तू आता इथून निघून जा, जरा बाहेर थांब, मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा ईशान म्हणतो की अगं हे जे कोणी केलं आहे ना त्याला मी सोडणार नाही खरं तर, आणि हो मी जर इकडे असतो ना तर हे घडलंच नसतं, असं सगळं तो सांगायला लागतो. आणि नित्या मात्र त्याचं काहीच ऐकून घेत नाही. पुढच्या भागामध्ये आता शालिनी एका माणसाला पैसे देते आणि त्या माणसाला म्हणते की हे बघा, हा माणूस आहे जो आमगावात राहतो, लवकरात लवकर याची हिस्ट्री काढा, याचं नाव काय, याच्या घरातलं सगळं काय आहे ते सगळं कुंडली मला काढून हवी आहे, तेही लवकरात लवकर, असं आता इथे ती त्या माणसाला सांगत असते. आणि ईशान हा निघालेला असताना तिच्या हातामध्ये बॅग असते, ते येऊन त्याला विचारते की काय झालंय ईशान, तू कुठे निघालेला आहेस? आणि त्यानंतर ज्योतिष म्हणजेच गुरुजी जे असतात ते घरी येऊन सांगतात की सध्याचा अधिराजचा काळ हा शुभ नाही आहे, त्याच्यावर संकटं येऊ शकतात. त्याच वेळेला इथे सावरी देवासमोर दिवा ठेवत असताना तिथे दिवा विझला जातो आणि सगळेजण घाबरतात. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.